आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल.
रोटरी क्लब तर्फे विनामूल्य कॉस्मेटिक व हँड सर्जरी शिबिराची पूर्व तपासणी सुरू. येत्या शनिवार एकोणतीस मार्च व रविवार तीस मार्च रोजी रोटरी क्लब ऑफ चाळीसगाव व शेठ श्री रायचंद हंसराज धरमसी परिवार, मुंबई यांच्या सौजन्याने विनामूल्य प्लास्टिक, कॉस्मेटिक व हँड सर्जरी शिबिराचे आयोजन करण्यात आले असून त्याच्या पूर्व तपासणीसाठी सुरुवात झालेली आहे. सदर पूर्व तपासणीसाठी रुग्णांचा उत्कृष्ट प्रतिसाद मिळत असून पूर्व तपासणीसाठी डॉक्टर अमित जैन, डॉक्टर सत्यजित पूर्णपात्रे, डॉक्टर गौरव परदेशी, डॉक्टर सौ उज्ज्वला देवरे, डॉक्टर सुनील राजपूत, डॉक्टर स्वप्नील पाटील यांचे योगदान मिळत आहे. तर रोटरीचे सर्व सदस्य यासाठी प्रयत्न करून कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी आपले संपूर्ण योगदान देत आहेत. चाळीसगाव येथील महावीर हॉस्पिटल, दूधसागर मार्ग, हिरापूर रोड या ठिकाणी हे शिबिर होणार असून जास्तीत जास्त रुग्णांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे.